दिग्रसपासून दहा किलोमीटर अदुगर आणि दारव्ह्यापासून बावीस किलोमीटर अंतरावर आपण आहोत मित्रांनो. हे जे समोरचे दृश्य तुम्ही बघत आहात ते आहेत अरुणावती नदीवरील बनणारं रेल्वेचं ब्रिज. या अरुणावती नदीवर बनत आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं रेल्वेचं ब्रिज. इथून क्रॉस होणार आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईन. मित्रांनो, दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा हे प्रोजेक्ट कळंबपर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे. वर्धा ते कळंब त्याच्यासमोरचं काम चालू आहे. हे हर्सुल गावाच्या साईडचं काम आहे मित्रांनो. दारव्हा दिग्रस रोडला क्रॉस करते वर्धा नांदेड रेल्वे लाईन आणि या रे रोडला क्रॉस करताना इथं ब्रिजचं काम चालू आहे. वरच्या दिशेनं आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईन जाईल, खालतून सामान्य वाहतूक राहणार आहे. खालच्या दिशेनं सामान्य वाहतूक राहणार आहे मित्रांनो. मित्रांनो, असेच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. दोनशे पंचेचाळीस किलोमीटरचं काम चालू आहे मित्रांनो, कळंबपासून ते नांदेडपर्यंत. दोन हजार सत्तावीसपर्यंत दिग्रसपर्यंत कंप्लीट करण्याचे त्यांचं उद्दिष्ट आहे. दिग्रसपर्यंत रेल्वे धावणार आहे दोन हजार सत्तावीसपर्यंत. मित्रांनो, आजचे अपडेट इथपर्यंतच होती. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल.